जागा वाटप सुरू आहे. जागा वाटप हा प्रश्न नाही तर भाजपाचा पराभव ही पराभव ही प्राथमिकता आहे. संजय राऊत. प्रकाश आंबेडकर यांनी आजच्या बैठकीत सामील झाले. अनेक विषयावर सविस्तर चर्चा झाली. पुढील दिशा ठरली. सर्वांनी एकत्र निवडणुकीला सामोरं जायचं या भूमिकेवर ठाम आहोत. आम्ही असे कोणतेही पाऊल उचलणार नाही जे संविधानविरोधी भाजपाला प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे मदत होईल. देशात एकाधिकारशाही आणि फसवणुकीचं वातावरण आहे. ते वातावरण बदलण्यासाठी एकत्र राहण्याचा प्रयत्न, जागा वाटप सुरू आहे. जागा वाटप हा प्रश्न नाही तर भाजपचा पराभव ही प्राथमिकता आहे. राष्ट्रवादी, शिवसेना, काँग्रेस आणि वंचित यामध्ये काही मतभेद नाहीत. आंबेडकरांच्या सामाजिक, शेतकरी आणि कष्टकऱ्यांसंदर्भात काही सूचना आहेत, त्याचा समान किमान कार्यक्रमात समावेश केला जाईल. इंडिया आघाडी देशात काम करत आहे. ही आघाडी एक धोरणात्मक चळवळ आहे. ममता बॅनर्जी अजून इंडिया आघाडीतून बाहेर पडलेल्या नाहीत. त्यांच्या जागा वाटपाबद्दल आक्षेप असेल, पण त्या आघाडीच्या घटक आहेत.
बहुजन आघाडीचे प्रमुख सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर म्हणजे प्रकाशजी आंबेडकर हे आजच्या महाविकास आघाडीच्या बैठकीत सामील झाले. सविस्तर चर्चा झाली, पुढली दिशा ठरली, अनेक विषयांवर चांगली चर्चा झाली आणि सकारात्मक चर्चा झाली. आम्ही या भूमिकेवर ठाम आहोत की आपण एकत्र राहून काम करायचं आहे, निवडणुकींना सामोरं जायचं आहे आणि देशात संविधान विरोधी जे वातावरण निर्माण केलं आहे, संविधान खतम करणारं, ते आपल्याला संपवायचं आहे आणि भारतीय जनता पक्षाला मदत होईल प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अशी कोणतीही पावलं कोणी उचलणार नाहीत, याविषयी आमचं एकमत झालेलं आहे. आणि अर्थात <clears throat> महाराष्ट्राचं राजकारण हे ज्या पद्धतीनं सध्या गटांगळ्या खात आहे आणि देशातलं जे वातावरण आहे सध्याचं, हुकुमशाही, एकाधिकारशाही, फसवणूक, ते वातावरण बदलण्यासाठी आम्हाला एकत्र राहणं गरजेचं आहे. आणि अर्थात प्रकाश आंबेडकर यांच्या ज्या भूमिका आहेत अनेक विषयांवरच्या, त्याच्यावर आम्ही सविस्तर चर्चा करून आणखी लवकरच आम्ही पुन्हा भेटणार आहोत.
सर, जागा वाटप जागा वाटपाच्या संदर्भात काही चर्चा झाली?
या जागा वाटपांवर चर्चा सुरू आहे. आमच्यासाठी जागा वाटप हा इश्यू नाही. भारतीय जनता पक्षाचा पराभव ही प्राथमिकता आहे, त्यानंतर जागा वाटप. पहिली प्राथमिकता भारतीय जनता पक्षाचा पराभव, संपूर्ण पराभव, त्यानंतर जागा वाटप येत आहे. जागा वाटपावरती चर्चा सुरू आहे. मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना आणि स्वतः प्रकाश आंबेडकर, वंचित बहुजन आघाडी, आमच्यामध्ये फार मतभेद नाही.
सर, राज ठाकरे असं म्हणतायत, राज.
ठाकरे असं म्हणतात की आम्ही लोकसभेसाठी चाचपणी करतो आहोत. अ, लोक
त्या संदर्भात एका वेगळ्या ग्रुपची आम्ही आता नियुक्ती करतो आहोत की जो कॉमन मिनिमम प्रोग्राम किंवा जाहीरनामा तयार करतील. महाराष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे विषय त्यात घेतले जातील. त्या संदर्भात ॲडव्होकेट आंबेडकरांच्या काही सूचना आहेत, सामाजिक, शेतकरी, कष्टकरी या विषयावर, त्याचा समावेश त्याचा समावेश त्या आमच्या कार्यक्रमात केला जाईल.
प्रकाश आंबेडकर म्हणतात की इंडिया आघाडी शिल्लक राहिलेली नाही, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? प्रकाश आंबेडकर म्हणतायत इंडिया आघाडी शिल्लक राहिलेली नाही.
इंडिया अलायन्स इंडिया अलायन्स या देशामध्ये काम करते आहे. काही जे निर्णय आहेत इंडिया अलायन्समधले, त्याला आपण म्हणतो ना स्ट्रॅटेजिक मुवमेंट आहेत त्या. पश्चिम बंगाल असेल, पंजाब असेल, आप असेल, तृणमूल असेल. आता आप आणि काँग्रेस तर दिल्लीमध्ये युती होते, पंजाबमध्ये आम्ही ठरवू काय कसं करायचं. काही झालं तरी तृणमूल काँग्रेस भारतीय जनता पक्षाचा पराभव करण्यास समर्थ आहे पश्चिम बंगालमध्ये. आणि ममताजी इंडिया अलायन्समध्ये आहे, त्या बाहेर नाही पडल्या. जागा वाटपात काही विषय झाले असतील, पण त्या इंडिया अलायन्सच्या अजूनही प्रमुख आहेत, घटक आहेत. आणि बहुतेक पुढली एक मिटिंग स्वतः ममता बॅनर्जी बोलवतात इंडिया अलायन्स.